आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत नगरपरीषदेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माननीय अमित उर्फ बंटी दुधाळ यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. जत येथे काल नगराध्यक्षपदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जत तालुका शिवसेना प्रमुख माननीय अमित दुधाळ यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत जत शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, तम्मा शिंदे यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. जत शहराचा सर्वांगीण विकास व जत शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांना विजयी करा, असे आवाहन माननीय अमित दुधाळ यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.